बघा. रोल आहे. सर, तुम्ही इलेक्शन पिटिशन दाखल केले Arjun khotkarयांच्या विरोधात, काय सांगणार याबद्दल?
काल हायकोर्ट खंडपीठ औरंगाबादमध्ये एक याचिका मी दाखल केलेली आहे इलेक्शन पिटिशनची आणि निवडणूक छाननीच्या दिवशी जे माझे ऑब्जेक्शन होते समोरची पार्टीच्या विरोधात आणि मला असं वाटत होतं की त्यांचा फॉर्म कॅन्सल होईल, पण 4 तासची हेरिंग झाल्यानंतर 8 तास त्यांनी वेटिंग घेतलं आणि रात्री 11 वाजता त्यांनी निर्णय दिला. आणि मला कुठं ना कुठं संशय येते की माझी मागणी, माझ्या वकिलांची मागणी खरं होती, पण फॉर्म इन्व्हॅलिड न करता त्याला व्हॅलिड केलं, त्याबद्दल मी याचिका दाखल केली.
मग तुमची पुढची दिशा कशी असणार आहे, कशा प्रकारचा लढा तुम्ही करणार?
हे पुढची दिशा आता सन्मान्य हायकोर्ट डिसाईड करणार ना. माझा मत आता मी टाकलेलं आहे, तर याचिका मंजूर झाल्यानंतर त्याचं प्रोसिजर स्टार्ट होईल आणि त्याच्यानंतर समोरची पार्टी काय म्हणते त्याच्यावर डिपेंड आहे. पण मी ठाम आहे, कारण 2014मध्ये असंच झालं होतं आणि मला माहीत होतं की काहीतरी गडबड आहे आणि सुप्रीम हायकोर्टाने माझ्या फेवरमध्ये दिला आणि सुप्रीम कोर्टाने माझ्या फेवरमध्ये दिला, पण वेळ गेला त्यात, ती हरकत नाही. पण आता मला वाटतं की 100% या केसमध्ये मला न्याय भेटेल.